Om Shanti. आज आहे 25-02-2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सर्वांना ही खुशखबर ऐकवा की भारत आता पुन्हा स्वर्ग बनत आहे. हेव्हनली गॉडफादर आलेले आहेत. प्रश्न आहे, ज्या मुलांना स्वर्गाचा मालक बनण्याचा आनंद होतो त्यांचे लक्षण काय असेल? उत्तर आहे, त्यांना आतून कोणत्याही प्रकारचे दुःख वाटू शकत नाही. त्यांना नशा असेल की आम्ही तर खूप मोठी माणसे आहोत, आम्हाला बेहदचे बाबा असे अर्थात लक्ष्मी नारायण बनवतात. त्यांचे वर्तन अतिशय रॉयल अर्थात सभ्यतापूर्वक असेल. ते इतरांनाही खुशखबर सांगितल्याशिवाय राहू शकणार नाहीत. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आपली नाडी बघायची आहे की मी कितपत लायक बनलो आहे. लायक बनून सेवेचे प्रमाण द्यायचे आहे. ज्ञानाच्या पराकाष्ठेने बंधनमुक्त व्हायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, एका बाबांच्या मतावर चालून अवगुणांना समूळ बाहेर काढायचे आहे. दुःखदायी स्वभावाला सोडून सुखदायी बनायचे आहे. ज्ञानरत्नांचे दान करायचे आहे. आजचे वरदान आहे, परीक्षांनी आणि समस्यांनी हिरमुसले होण्याऐवजी मनोरंजनाचा अनुभव करणारे सदा विजयी भव. स्पष्टीकरण आहे, या पुरुषार्थी जीवनामध्ये ड्रामा अनुसार समस्या आणि परिस्थिती तर येणारच आहेत. जन्म घेताच पुढे जाण्याचे लक्ष ठेवणे अर्थात परीक्षांचे आणि समस्यांचे आव्हान करणे. जेव्हा मार्ग निश्चित करायचा आहे आणि मार्गामध्ये देखावे नसतील हे कसे होऊ शकते? परंतु त्या देखाव्यांना पार करण्याऐवजी जर करेक्शन अर्थात दुरुस्त करू लागता तेव्हा बाबांच्या आठवणीचे कनेक्शन लूज होते आणि मनोरंजनाऐवजी मनाने हिरमुसले होता. त्यावेळी वाह देखावा वाहचे गाणे गात पुढे चला अर्थात सदा विजयी भवचे वरदानी बना. स्लोगन आहे, मर्यादेमध्ये चालणे अर्थात मर्यादा पुरुषोत्तम बनणे. ओम शांती.